आम्हाला शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या ही टॅगलाईन घेऊन 15 मार्च 2024 आणि 5 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाला विरोध करण्यासाठी आज धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्व संघटनांनी आक्रोश मोर्चा इथं जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी आणलेला आहे.
प्रत्येक वाडी वस्तीवरचं गोरगरिबाचं दीनदलितांचं शिक्षण झालं पाहिजे आणि ती शिकवायला आम्हाला संधी मिळाली पाहिजे. विनाकारण ऑनलाईन शिक्षणामध्ये, ऑनलाईन कामामध्ये शिक्षक माझा गुंतलेला आहे आणि ही ऑनलाईन कामं बहिस्त अनेक ज्या संस्था आहेत त्या संस्थांचे वेगवेगळे उपक्रम, जिल्हा परिषदचे वेगवेगळे उपक्रम, हे सगळे उपक्रम राबवत असताना माझा विद्यार्थी शिक्षकापासून दुरावत आहे आणि त्या विद्यार्थ्याला शिकवू देण्यासाठीच आजचं हे विराट असं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यासमोर आपण आयोजित केलेलं आहे. ओके, धन्यवाद.
पूर्ण जगामध्ये एकमेव असं उदाहरण असेल की या भारत देशामध्ये फक्त आम्हाला शिकवू द्या, आमचा जो जॉब आहे ते आम्हाला करू द्या म्हणून आंदोलन होत आहे. हे जगामध्ये आगळं वेगळं आंदोलन भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये करण्याची वेळ शिक्षकांवरती येते. जेव्हा शिक्षक रस्त्यावरती उतरतो तेव्हा देशामध्ये भावी पिढी घडणारी निश्चितच चांगली घडणार नाही, हे निश्चितच खरं असतं. म्हणून शिक्षकाच्या अडचणी अगोदर सोडवणं, शिक्षण विभागावरती होणारा खर्च अगोदर करणं महत्त्वाचं असतं. परंतु शिक्षण विभागाकडे, शिक्षण खात्याकडे अजिबात दुर्लक्ष, पूर्णपणे दुर्लक्ष करणारं शासन, या शासनानं या गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणून घातलेले जे निर्णय आहेत, शासन निर्णय आहेत, जे गोरगरिबांच्या विद्यार्थ्याचं शिक्षण थांबवणारे आहेत, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी शासनाने विचार करणं गरजेचं आहे. अजूनसुद्धा सप्टेंबर आला तरी विद्यार्थ्यांना आणखीनही गणवेश मिळालेला नाही. विद्यार्थी कुठल्याही वेगवेगळ्या वेशवेशामध्ये शाळेमध्ये येत आहेत. तरी शासनाला विनंती आहे आमच्या वतीनं की शासनाने शिक्षण क्षेत्रामध्ये असलेल्या छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घेऊन तात्काळ त्या निर्लेखित कराव्या आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. अशा काही मागण्या फार मोठ्या नाहीत. आम्हाला वेतन आयोग नको, आम्हाला काही नको आहे, आम्हाला काही नको आहे. मिळणारी पेन्शन आम्हाला हवी. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी शासनानं येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, शिक्षण संच मान्यतेच्या येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात, एवढ्याच आमच्या मागण्या घेऊन आम्ही विद्यार्थी आणि पालक आंदोलन करू शकत नाहीत म्हणून त्यांच्या वतीनं आम्ही आंदोलन करतोय आणि ह्या आंदोलनाला शासनानं गांभीर्यानं घ्यावं एवढीच आमची विनंती आहे.
आज महाराष्ट्र राज्य सर्व शिक्षक समन्वय समितीचा संपूर्ण राज्यभर या ठिकाणी आक्रोश मोर्चा प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर अतिशय विराट अशा संख्येनं काढण्यात आलेला आहे. आम्ही वारंवार राज्य शासनाशी चर्चा केली, परंतु त्यांनी आमच्या मागण्याकडे लक्ष दिलं नाही. आत्ता परवा 5 सप्टेंबरचा त्यांनी GR रद्द केला नाही, परंतु तो फक्त पोस्टपॉन केलेला आहे. म्हणजे 100 फटके माराच्या ऐवजी 50 फटके मारा या पद्धतीने तो GR त्यांनी फक्त कमी केलेला आहे. आमची या माध्यमातून शासनाला एकच मागणी आहे की शिक्षकांना फक्त शिकू द्या आणि वाडी वस्ती तांड्यावरच्या लेकरांना शिकू द्या आणि गोरगरिबांचे लेकरं शिकू द्या आणि आमच्या या सर्व मराठी शाळा टिकल्या पाहिजे. म्हणून हा सर्व शिक्षकांचा हा विराट असा आक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. कारण आज शिक्षकांना जवळपास 130 ते 135च्या संख्येनं अशैक्षणिक कामांचा बोजवारा आणि ऑनलाईन कामामध्ये शिक्षकांना गुरफटल्यामुळं शिक्षकांना शिकवण्यासाठी वेळच मिळत नाही. म्हणून आमची एकमेव मागणी आहे की फक्त शिक्षकांना शिकू द्या आणि गोरगरिबांच्या मुलांना शिकू द्या.
तसंच सर्वांची जी आवडते आहे ती जुनी पेन्शन योजना ही आम्ही मिळवणारच आहोत. त्यासाठी संपूर्ण राज्यभर, पूर्ण देशभर एक प्रकारचं मोठाचं आंदोलन उभं केलं होतं सर्व शिक्षक संघटनांनी. यापुढे जर आमच्या ह्या सर्व मागण्या मान्य नाही झाल्या तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तशा प्रकारचं निवेदनसुद्धा आम्ही राज्य शासनाला दिलं आहे. यापुढील काळामध्ये शिक्षक हा गप्प बसणाऱ्यामध्ये राहणार नाही, तर आपल्या मागण्या कशा प्रकारे आम्हाला मान्य करून घेता येतात तेही चांगलं माहीत आहे आम्हाला. त्यामुळं याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही निश्चितपणे करू. आजसुद्धा आम्ही आंदोलन केलं आहे, परंतु सर्वांनी सामूहिक रजा देऊन आम्ही आंदोलन केलं आहे. त्याच्यामुळं यापुढील काळामध्ये उपोषणासारखा सुद्धा आम्ही हत्यार उपसणार आहोत. अहिंसेच्या मार्गानं आम्हाला आमच्या योग्य अशा न्याय मागण्या आम्हाला आमच्या मान्य करून घ्यायच्या आहेत, एवढीच आमची त्या सरकारला विनंती आहे.